सांगणं मला वाटते आवश्यक आहे. आपले इंद्रजित भालेराव असतील, त्यांनी तरी फेसबुकावर लिहिलं की त्यांनी तर फार मोठी उपमा दिली त्या पुस्तकाला, गार्गीच्या आईचीच उपमा दिली. मी तर त्यांना फोन करून सांगितलं, सर हे एवढ्या दर्जाचं नाही. ते म्हणाले पानापानामध्ये संघर्ष आहे. कोकणामधले अंकुश कदम यांनी त्यांच्या प्रतिशब्द या मासिकामध्ये लिहिलं, त्यांनी मला पाठवलं. बुलढाण्याचे सुरेश साबळे सरांनी लिहिलं. म्हणजे बऱ्याच लोकांनी लिहून मला प्रत्यक्ष भेटले. माझ्या जालना शहरातील बऱ्याच लोकांनी मला भेटून प्रत्यक्ष माझ्याशी चर्चा केली काही मुद्द्यावर. तर हे सर्व माझ्याबद्दल वाहवा करत होते. तर तो भाग मी थोडा बाजूला ठेवतो. पण मी हा जो एक भाग आहे की काही लोकांनी त्याच्यावर वाचल्यानंतर काही लोकांमध्ये परिवर्तन कसं झालं हे सांगणं मला योग्य वाटतं. आता आमच्या जालन्यातले एक शिक्षक आलेले आहेत, जिल्हा परिषदेला शिक्षक आहेत, प्रदीप घाटेस. मागच्या उन्हाळ्यामध्ये त्यांनी पुस्तक वाचलं, ते इथं आलेले आहेत, मध्ये बसलेले. पुस्तक वाचले आणि दुसऱ्या रोजी रात्री 2 वाजता पुस्तक संपल्यानंतर ते सकाळी 8 वाजता माझ्याकडे आले आणि मला पाया पडू लागले. मी म्हणलं मी पाया पडून घेत. ते म्हणाले सर पुस्तक मला फार आवडलं. म्हणलं पुस्तक आवडून नाही त्याच्यावर काय करणार तुम्ही पुढे? तर तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षामध्ये त्यांची शाळा सकाळी 10ला भरते जिल्हा परिषद आणि सायंकाळी 4 वाजता सुटते. ते एक आता मागच्या वर्षापासून ते सकाळी 9 वाजता जातात शाळेवर. जे अप्रगत विद्यार्थी आहेत त्यांना अगोदर क्लास घेतात आणि शाळा सुटल्यानंतर 4ला शाळा सुटल्यानंतर पुन्हा 1 तास ते थांबतात. ते पाहून बाकीचे शिक्षक त्यांना बोलायला सुरुवात केली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही ते पुस्तक वाचा, ज्या सावंतनी आपल्या गावामध्ये गुराखी पोराला त्यांनी शिकवलं पैसे न घेता, आपल्याला तर पगार मिळतो, आपण हे मुलांना शिकवणं जरुरी आहे. कारण बऱ्याच ठिकाणी 6वी 7वीच्या मुलाला वाचता जर येत नसेल तर आपण काय कामाचे. म्हणून त्यांनी जे काम केलं त्याच्याबरोबर त्यांचे शिक्षकही त्या कामाला लागले आणि एका वर्षामध्ये एक वातावरण असं बदललं की तुम्हाला सांगतो की गावातले मुलं त्यांची गुणवत्ता वाढल्यामुळे त्यांच्या पालकाला इतका आनंद झाला, जे पालक शिक्षकाला शिव्या देत होते त्यांना पगारी जास्त झाल्यामुळं, ते पालक शिक्षकाला येऊन सांगू लागले की तुम्हाला काय कमी आहे ते आम्हाला सांगा, आम्ही जमा करून देतो. आणि आज त्यांच्या शाळेला सर्व भौतिक सुविधा गावाला दिलेल्या आहेत आणि एका वर्षामध्ये ती शाळा आदर्श शाळा बनली. दुसरं उदाहरण देतो, आमचे भोकर.